नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत गिरडला. गिरड हा स्थळ नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. तिथं असलेले मंदिरे, दर्गा आपण पाहूया. चला. इथे एक दर्गा आहे, त्याच्यामध्ये हिंदू असो की मुस्लिम इथं म्हणजे पूजा करतात. आणखी नंतर समोर एक मेन मंदिर म्हणतो आपण, मेन दर्गा आहे तिथं, तिथं जाऊया. तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
आता गेल्या एक वर्षापासून इथं काम चालत असल्याने गेट किती सुंदर, आणखी जास्त जास्त सुंदरीकरण झालेलं आहे.
त्या सौंदर्यीकरण हे 2 वर्षापासून इथं काम चाललेलं आहे आणि जास्त
2 वर्षात इथं दुकाने आहेत. पाय पाय जाऊ शकतो गेटमधून आम्ही इथं आपण तो व्हेकलला जाऊ शकतो.
चला तो गेटमधून आपण पायी पायी जातो आणि गेटमधून आपण गाडी वगैरे असते तर आपण गाडीने आपण अंदर डायरेक्टली येऊ शकतो.
टू व्हीलर, फोर व्हीलर्स वगैरे ते आपण पार्किंग वगैरे ठेवू शकतो.
इथं पार्किंगची व्यवस्था आपण केलेली आहे, कुठं पण पार्किंग करू शकतो. आणि एक तळा,
चला आता पाहूया इथला मोठा खूप सुंदर नजारा आहे.
इथे जो तळा आहे त्या तळ्यामध्ये, ह्या तळ्याचा असं म्हणतात की याचं पाणी कधी संपत नाही.
हा एक तलाव आहे. असं म्हणतात की ह्या तलावामधला पाणी कधीच संपत नाही.
इथं कासव, मच्छी, बत्तख,
ठीक आहे. आणि त्या तलावामध्ये बत्तख, कासव, मच्छी हे भरपूर आहेत.
असे अनेक आहेत. या तळ्यामध्ये एक दोन हंस, एक हंसाचा जोडा आहे, किती सुंदर वाटते.
हा दोन बदकांचा जोडा.
चला आणखी समोरच्या पाहू आपण. हे दुकान लागलेले आहेत इथं, पूजेसाठी लागणारे साहित्य हे सर्व प्रकारचे मिळतात इथं.
आणि हे इथं दुकान लागले जे प्रसाद वगैरे, पूजेसाठी प्रसाद वगैरे लागते त्यासाठी वगैरे. नंतर इथं हे लोक बोलावतात, या आमच्या दुकानातून घ्या प्रसाद, आमच्या दुकानातून घ्या.
चला आम्ही पण एका दुकानामधलं सामान घेऊया.
चला आपण पण ह्या दुकानातून प्रसाद घेऊया. आम्ही या दुकानावरून प्रसाद वगैरे, जो पूजेचा सामग्री तो आपण घेतला.
इथं आम्ही सर्व सामान घेतलं आहे आणि आपले चप्पल जुते वगैरे आपण ठेवू शकतो.
चप्पल वगैरे ह्या दुकानातच ठेवला आणि नंतर आम्ही चाललोय पुढे
चला आपण नंतर चालूया, आपण दर्गामध्ये जाऊया. या दर्गामध्ये अंदर आपण एंट्री केलेला आहोत आणि इथं पहा असं लाईनमध्ये राहावं लागते
या दर्गामध्ये. पहा इथं अशी लाईन लागलेली असते. आम्ही पण या लाईनमध्ये उभे आहोत
आणि ते अंदर म्हणजे पूजा वगैरे करून देतात.
आणि ते पूजेसाठी सर्वांना एक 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 बोलवतात.
या मंदिरामध्ये हिंदू आणि मुस्लिम सर्वच एकत्र पूजा करतात.
आणि नंतर हा बाहेरचा दृश्य.
आणि या गिरडच्या टेकडीचे दृश्य पहा, इथं मस्त थंडी थंडी हवा चाललेली आहे.
चला भेटूया नंतर. धन्यवाद. पहाडीवरून तो गिरडचा दृश्य पहा कसा दिसतो. सर्वकडे हिरवगार हिरवगार आणि थंडीगार हवा. याचे दुकान दुकान वगैरे लागलेले असतात, जो आपल्याला खायचे काही ना काही बनवून देतात, जसे भेल. आणखी तुम्हाला नवीन नवीन स्थळ पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
चला धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.